<laughs> अरे काय बापू, काय काढलं बँकेकडे काम?
हा, ते कर्जाचं प्रकरण होतं का नाही बघायला तू.
होय.
हा,
आला का? किती दिवसात गाठ पडली आपली बापू. काय झालं? काय आजारी फिजारी आहे का कसल्या टेन्शन मध्ये आहे?
नाही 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 नाही,
लयच खांगल्यावनी झालाय. अरे चल, बँकेच्या प्रकरणाचं परत बघू. चल चहा पिऊ आता.
अहो ते
अरे किती दिवसांनी गाठ पडली बापू. हा,
आईला, पोलिसांनी पुन्हा एकदा पैसे पकडल्याची बातमी. मज्जाच आहे राव पोलिसांची. इलेक्शनमध्ये पैशाचा बेसुमार वापर रोखण्यासाठी आता बँकेतील व्यवहारावर निवडणूक अधिकारी व पोलिसांची करडी नजर. ATM मध्ये रोकड भराय निघालेल्या बँक कर्मचाऱ्यांचीही पोलिसांनी केली कसून चौकशी. आईला, लईच बातम्या यायला लागल्या पैशाच्या.
परवा मेहुण्याला पोलिसांनी पकडलं. जमिनीच्या व्यवहाराचं पैसे घेऊन चालला होता. लय कसून चौकशी केली पोलिसांनी. कुठून आणलं, कशाचं आणलं, मग सोडला. आता या राजकारणामुळं का नाही गोरगरिबाचं कष्टाचं पैसे 4-2 लाख जवळ बाळगायची बी चोरी झाली आता.
हा, पिंटू शेठ, त्या पकडलेल्या पैशाचं काय करत असतील पोलीस पुढं?
अरे ती कळण्यासाठी आपल्याला राजकारणात जावं लागेल. अरे बापू, त्या पैशाचं पुढं काय झालंय कधी ऐकलंय का टीव्हीवर बातमीत? नाही ना?
हं हं हं.
अरे नको टेन्शन घेऊ. चहा गार झालाय तुझा, घे. माझा बी गाडीचा टाइम झालाय.
होय होय
आणि जरा जीवाला खात पीत जा.
होय.
हा, येऊ का मी? हा हा.
काय बापू,
हं? हं?
तुला सोडकत होतो. कुठं होता? हॅलो, हां हॅलो सर, हां बोला की साहेब. हो हो नक्की, हो करतो की. हां हां, 2 दिवस द्या फक्त. नक्की नक्की, हो नक्की 2 दिवसात.
वेळ झाला ना?
नाही नाही, चालते की तेवढं.
हा हा.
निघायचं का? घट्ट पकड.
हम्म.
एवढा लांबून आलो तुला भेटायला आणि काहीच का बोलत नाहीस? चॅटिंगचा स्पीड तर लई खतरनाक आहे की तुझा. माझं एक वाक्य पुरोपर्यंत तुझी 4-5 वाक्य माझ्या आदळले असते.
माझी पहिलीच वेळ आहे ना म्हणून.
म्हणजे तुला काय म्हणायचं, मला लय अनुभव आहे बी? हा? हाय. तुम्हा पोरींचं काय गणितच कळत नाही बघ.
पोरींच?
हे हे समोर असलेलं फक्त एका पोरीचं.
हम्म.
पावसाला म्हणजे पाणी अडेल, तेवढंच काहीतरी करता येईल.
होय. दत्या आहे काय होती? दत्याच दिसतोय आव.
अरे काय बापू, रानात गेला म्हणून कळलं, तुझ्याकडेच चालू होतो. म्हणलं चला रान बी बघणं होईल आणि तुझी गाडी बी पडल. हे बघ बापू, तुला मी जेवढं कर्ज दिलंय ना त्याच्यापेक्षा 2 लाख रुपये जास्त देतो तुला. घे पैसे आणि जमीन माझ्या नावावर कर आणि हो की मोकळा.
हे बघ दत्ता, आपला चार चौघात बसून जसा व्यवहार ठरलाय तसा व्यवहार पूर्ण करू. मी आपलं तुमचं तुम्हाला पैसे देऊन टाकतो. जमीन नाही कायची मला. मला पोराचा बी विचार करावा लागेल.
<laughs> अरे बापू, तुझं पोरग आता पुढारी झालं या, ती काय शेती करणार आहे होय आता? हे बघ बापू, माझ्या बांधाला बांध लागून तुझी जमीन आहे, मला करायला लई सोपं जाईल रे, म्हणून म्हणतोय मी एकूण टाक आणि हो मोकळा.
दत्ता, मी तुझं व्याजासकट पैसे देतो. चल ग.
बघाव तवा मुडद्याचा जमिनीवरच डोळा आहे.
असं पाळत ठेवून काय मिळणार आहे तुला? हा, जे घडलंय ते तुझ्या डोळ्यासमोर घडलंय की. अरे घशाखाली घास जाईना माझ्या, झोप उडाली माझी.
सर, माझे हात बांधलेले आहेत. नाईलाजाने करावं लागतंय मला सगळं. खरं खरं सांगा सर, मी कोणाला सुद्धा सांगणार नाही. बाबांना संशय आहे तुमच्यावर. ह्यात तुमचाच काहीतरी डाव आहे. आणि जर खरंच तस काय असल, मला पण तुमच्याबरोबर घ्या. माझी लय मोठी अपेक्षा नाही, त्यातलं फक्त 10 द्या मला. लगेच लात मारतो बघा नोकरीला.
हराम, तू असं असेल वाटलं नव्हतं मला, लाज वाटायला पाहिजे तर तुला.
तुझ्या तर मला मारतो तू? हा, माझ्यावर हात उचलला?
सोड मला.
साल्या, मला माहिती की तू पैसे ढापले. हा, माझ्यावर हात उचलला तू?
हा?
मला शंका होतीच, पण आता खात्री पटली. कुंपणानंच शेत खाल्लंय.
आम्ही खरं सांगतोय बाबा, पोलिसांना घाबरूनच पैसे फेकले आम्ही. मोठी चूक झाली आमची.
मग मारामारी काय बाईवरून चालली होती काय?
तुम्ही समजताय तसं काहीच नाही. पोलिसांना घाबरूनच पैसे फेकले आम्ही. पांडुरंगा शपथ, विश्वास ठेवा आमच्यावर बाबा.
बरं, ठेवला विश्वास, पण तुम्ही ते फेकलेलं पोतं कोणाला तरी सापडलं असेलच ना? ते शोधून आणा. मला त्या पैशाची आता गरज आहे. इलेक्शन तोंडावर आलंय. आणि काय रे चंदू, त्या मस्क्याने 4.5 लाखच दिले का?
हां. होय, 4.5 लाखच दिले ते. फोन लावू काय?
राहू दे राहू दे, त्या कस्तुरी मॅडमना पाठवून दे तेवढं.
हां.
हिथं का बसलाय असं? चला दोन घास खाऊन घ्या. बरं झालं बाई, तुम्ही ते जमिनीचं मनावर घेतलं ती. लय माज आहे त्या दत्त्याला सावकारकीचा. उद्या आपल्या पोराला पाहुणं आलं तर काय सांगायचं त्यांना? नुसता जीवाला घोर लागून राहिला होता बघा.
जमिनी बघून पुरी द्यायचा जमाना गेला मालनबाई आता. आपण तर आपली पोरगी दिली का शेतकऱ्याला? आताच्या पोरींना चांगला नोकरदार मोठ्या हुद्द्यावरचा नवरा पाहिजे.
आपल्या या दिवट्याला कोण पोरगी द्यायचं? देगावचं पाहुणं समोरून आलत तर ह्यो पोरगा म्हणला काय पोरगी. आता आण म्हणाव गोरी पान, कुठनं आणतोय.
आता तुम्हीच असं रागराग करायला लागला तर कसं व्हायचं? त्याच्या नशिबानं मिळेल तसली मिळेल.
होय.
आणि होय, माझी तेवढी बोरमाळ सोडवून आणा की पैसे मिळाल्यावर. चला जेवून घ्या.
माझा तुमच्या दोघांवर विश्वास आहे. मी तुम्हा दोघांना आज ओळखतोय होय.
सॉरी सर, माझा खूप मोठा गैरसमज झाला.
आणि तुमच्या धराधरीमुळं माझा गैरसमज झाला. माझीच चूक झाली. उगाच बाबांना सांगितलं. माझ्यासमोर संतोषला म्हणतात माझा तुझ्यावर विश्वास आहे, दिलीपवर लक्ष ठेव. आणि संतोष गेल्यावर मला म्हणतात तू दोघांवर लक्ष ठेव. कशावरून चौथा माणूस माझ्यावर लक्ष ठेवून नसेल? आईला <laughs> खाया पिया कुछ नाही, ग्लास तोडा 12 आना. तुम्ही चोर नाही हे तुम्हाला सिद्ध करायला पाहिजे आता.
आपल्या खरेपणाची परीक्षा चालू आहे इथं.
हे बघा, नेत्याकडे पैसे मागितलं की आपल्या सगळ्यांची पत कमी होते आणि कुणी म्हणायला नको मधल्यामध्ये मी पैसे खाल्ले म्हणून. म्हणून मी एक पारदर्शी तोडगा काढलाय. मी दादासाहेबांना म्हटलं, मंदिरासाठी आम्हाला पैसे नको, पण मंदिराच्या बांधकामासाठी जे जे काही साहित्य लागल ते आम्हाला पुरवायचं. आणि दादासाहेब हो म्हटलं बरं का. <laughs> तर मग तात्या, मंदिरासाठी किती साहित्य लागते सांगा बरं.
भैया, 2 टन स्टील लागेल, 200 पोती सिमेंट लागेल आणि 5 ट्रक वाळू लागेल.
आणि आमच्या हळदी कुंकाचं काय?
अरे हो की, महत्वाचा विषय बाजूलाच राहिला. सरपंच बाई, तुम्ही एक काम करा, गावातल्या बायकांशी बोला आणि जी काही यादी होईल ती माझ्याकडे द्या. मी बोलतो दादासाहेबांना. तुमचा कार्यक्रम कसा असा जंगी झाला पाहिजे.
सरपंच बाई, तुम्ही फक्त बायकांना खुश ठेवा. आणि बरं का, दादासाहेब एकदा का निवडून आलं की गावातली सगळी कामं त्यांच्या सरकारी तिजोरीतून करून घेऊ की. हा काय बा?
होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs> आता दादासाहेबांना निवडून द्यायची जबाबदारी आपली आहे.
तुम्ही इथं बसलाय वय मीटिंग काय करत? तिकडं म्हैस सगळ्या वावराने उधळली की. संग्राम, तुला काय काम नाही बघ. सारा गाव गोळा करून बसतो इथं मिटिंगा घेत. चला बरं, चला म्हणते ना पटक्याने.
इजूभाऊचं काही खरं नाही बरं का आज.
<laughs> साठे साहेब, सिमेंट 400 पोती, स्टील 4 टन. अहो साठे साहेब, अहो मंदिर भव्य दिव्य बांधायचंय, लोकांची डिमांड आहे तशी, नाहीतर लोक नाराज होतील. आणि ऐका ना, त्या सरपंच बाईचा फोन येईल बरं का तुम्हाला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी. हा, तेवढं बघा त्यांचं. हो.
एवढं जवळ बसायची काय गरज होती? सरपंच बाई आहे म्हणून काय झालं? मला उभं केलं असतं तर मी पण झाले असते सरपंच. मग बसायचं होतं दिवस रात्र खिटून. पण तुम्हाला कसं बघवल घरची बाई पुढं गेलेली.
नाही नाही, नेमका राग तुला कशाचा आलाय? तिच्या बाजूला बसलो म्हणून का तुला सरपंच केलं नाही म्हणून?
दोन्हीच आपण.
तालुक्याला जायचंय, 2 घास वाढ.
काय केलं नाही मी, बाहेरच गेला.
हं. बोला.
यादी करायची होती.
सांगा.
वासाचा तांदूळ
वासाचा तांदूळ किती?
5 किलो,
5 किलो. हां.
साखर 5 किलो,
साखर 5 किलो.
एक चहाचा पुडा मोठा
चहाचा मोठा.
मोठा पुडा,
पुढं?
शेंगदाणा 5 किलो.
शेंगदाणं 5 किलो.
हा,
हं.
एक छटाक शेंगदाणा द्या, अर्धा पावशेर तूर डाळ आणि मूग डाळ अर्धा पावशेर, अर्धा पावशेर, आणि तेल बी द्या एक पावशेरभर.
हां. मूग डाळ किती? अर्धा पावशेर. पावशेरभर तेल.
यादी करताय ना?
हां हां, पुढं सांगा.
तेलाचं पुडं पुडं 5 करा.
तेलाचा किती? 5 पुढं.
हा,
कुठलं तेल, पाम का?
चांगलं असेल ती.
ठीक आहे. पुढं?
तूर डाळ 5 किलो.
तूर डाळ 5.
हा, किती झालं?
5 7 7550.
होय,
हरामाची धन घेतली नाही, विष्ठा कुणाची घेऊन चालवलेलं नाही.
पैसे कमी पडतात,
आ
पैसे कमी पडतात.
हां हां.
बघा कुठली बाई तुम्हाला समध्या चांगल्या चपला. काय पसंत पडली का?
होय.
हरामाची धन घेतली नाही, विष्ठा कुणाची घेऊन चालवलेलं नाही.
काय झालं, काय पसंत नाही?
हां,
पसंत नाही काय?
नाही नाही, पैसे नाहीत.
बरं.
कर्तव्य करून दावलंय, बोलून दावलेलं नाही. हरामाची धन घेतली नाही, विष्टन कुणाची घेऊन चालवलेलं नाही.